ओ बाबा, बाबा ओ.
काय रे, काय?
बाबा, म्हसोबाचं मंदिर कुठे हो?
म्हसोबाचं मंदिर, म्हसोबाचं मंदिर, म्हसोबाचं मंदिर, म्हसोबाचं मंदिर आहे नदीच्या वर, नदीच्या वर आहे म्हसोबाचं मंदिर. काहून, काय झालं?
ते आपले पाहुणे राहत तिकडं, पाहुण्याकडे जायचं होतं मला.
पाहुणे राहते. कोणाचं पाहुणे? नाव काय पाहुण्याचं?
शेनपडू पाटील.
शेनपडू पाटील? शेनपडू पाटील? त्या हरामखोर माणसाच्या घरी जाऊ नको बरं का, लय आत्राम माणूस आहे, जाऊ नको त्याच्या घरी, घरी जायचं.
का म्हणो, काय झालं?
अरे काय सांगू आता तुला, शेनपडू पाटील आणि मी लहानपणीचे दोघी सख्खे मित्र. आम्ही रोज शाळेत जात होतो, खिचडी खात होतो, घरी येत होतो. शाळेत जात होतो, खिचडी खात होतो, घरी येत होतो. आणि घरी जायच्या टायमाला ना आम्ही पोरी बी पाहत होतो. आणि काय झालं माहिती का, पोरी पाहत पाहत आम्हाला नाना ना, विचार काय?
काय हो बाबा हे?
अरे बिडी पित होतो आम्ही, बिडी, बिडी. एक दिवस काय झालं, त्याने एकच बिडी घेतली, माझ्यासाठी बिडी घेतली नाही. त्या दिवशीपासून मी आणि शेनपडू पाटील आहे ना, बोलत नाही. म्हणून म्हणतोय, त्या हरामखोर माणसाच्या घरी जाऊ नको. मी जर बिडी जर घेतली की ना, तुला असा येत होता, एक बी घेतली मी ना, तर मी अर्धी बिडी त्याला देत होतो. पण त्यानं मग आपल्यासोबत गद्दारी केली. 30 वर्ष झाले शेनपडी पाटील आणि मी बोलत नाही. आमचं अतूट मैत्री तुटली. तुला मी म्हणतो मी, जाऊ नको त्याच्या घरी, जाऊ नको, जाऊ नको.
ओ बाबा, मी जाईन बर का, मा आजोबा लागतं ते.
तुला आजोबा लागते रे, आजोबा.